नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. अन्वीला सकाळी खाऊ पाहिजे, तेही बुंदी. हे पहा, इथे देवपूजा झालेली आहे माझी. चहा झाला आहे. हे अन्वीसाठी पाणी गरम पियायला, हे आंघोळीला पाणी केलं आहे. काल मिसळ पाव केलेली, त्याच्यातले पाव उरले, ते आता गरम करून आम्ही खाणार. तर आता वाजलेत किती मी तुम्हाला दाखवते. अर्णव झोपलेला आहे. मॅडम अनु, हॅलो. तर अनुचा काही मूड दिसत नव्हता आज, ती बुंदी खाण्यातच बिझी होती. तर दुपारचं जेवण टोमॅटोचं सार आणि भात केलेलं आहे. रेसिपी नाही टाकू शकत कारण खूप घाई झालेली आहे. आज आमच्याकडे कार्यक्रम आहे, मुलीकडचे घर पाहायला येणार होते, त्यामुळे मला बाहेर जायचं होतं, म्हणून मी पटकन टोमॅटोचं सार करून घेतलं आणि भात करून घेतलेला, पटकन तयारी करून घेतली. आणि आम्ही निघालो मार्केटला. सगळ्यात आधी आम्ही आमच्या इथे नीलकमल म्हणून एक स्वीटचं दुकान आहे, जिथे खूप छान फेमस समोसा मिळतो. तर आम्ही सगळ्यात आधी तिकडे जाऊन मिठाई आणि समोशाची ऑर्डर देणार आहे. अमोल थोडंसं काम होतं म्हणून बाजूला गेलेले, तोपर्यंत अन्वीला घेऊन मी उभी होती. तर इथे आलो आम्ही गोकुळमध्ये. व्हरायटीज बऱ्याच होत्या मिठाईच्या, तर तिथून पेढा आम्ही सिलेक्ट केला आणि समोशाची ऑर्डर कन्फर्म करून मार्केटमध्ये गेले. तर समोसे देण्यासाठी पाहुण्यांना डिश आणि समोशासोबत जी तिखट आणि गोड चटणी मिळते, तर त्यासाठी मला खणांचं छोटीशी अशी डिश पाहिजे होती, तर ती मला इथे कळव्यात नाही भेटली. तर म्हणून मी छोट्या सिल्वर कलरच्या डिश आणि हे छोटेसे असे बाऊल विकत घेतले आणि असं पाहुण्यांना दिलं. तर पाहुणे आले, त्या पिरियडमध्ये व्हिडिओ शूट करता नाही आलं. तर हे मी निघताना थोडंसं शूट केलेलं आहे. तर तारखा काढलेल्या आहेत, कन्फर्म केलेलं नाही आहेत, आता काढून ठेवल्या आहेत. तर 1-2 दिवसांमध्ये कन्फर्म होऊन जाईल, तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते तुम्हाला डिक्लेअर करेन. तर तिथून मी घरी आली. तर आत्ता जेवण काय बनवायचं, कारण समोसे पण खाल्लेले होते, दुपारचं टोमॅटोचं सार होतं, भात होता. तर मी अमोलला म्हटलं झुणका करते पटकन, कारण कालच मटकीची उसळ झालेली. तर ह्याच्या आधीही मी झुणक्याची रेसिपी टाकलेली आहे, झुणका मी कशी करते ते. झुणका हे भाकरीबरोबरच छान लागतं, पण आज दिवसभर थकवा आल्यामुळे मी नाही, चपाती आणि झुणकाच करणार आहोत, कारण दुपारचं टोमॅटोचं सार आहे माझ्याकडे, त्यामुळे. आणि हे झुणका जो अर्णवही माझा आवडीने खातो, त्याच्यामुळे ऑप्शनल असं दुसरं काही बनवावं असं वाटत नाही. तिखट नाहीच बनवत मी, त्यामुळे अन्वी पण खाते. तर झटपट होण्यासाठी मी झुणका करत आहे. नेहमी नेहमी प्रश्न पडतो की आज काय भाजी करायची, आणि अमोल घरात असतील तर मग काय ना काय स्पेशल डिशच बनवतो. पण आज खूप धावपळ झाल्यामुळे ह्यांना म्हटलं मी आज की आपण झुणका बनवूया आणि चपाती करूया. आणि दुपारचं टोमॅटोचं सार हा होताच. तर कोथिंबीर पण मी त्या तेलात कांद्यामध्येच परतून घेणार, कारण त्याची चव खूप छान लागते. वरतून टाकण्यापेक्षा असं एकदा करून नक्की पहा. तसंही समोसे खाल्ल्यामुळे जास्त कोणाला भूक नव्हती. तर थोडं थोडं करून मी पीठ त्यात टाकणार आणि ते हलवणार. अतिपीठ नाही टाकणार, कारण ती कांद्याचा झुणका आहे, त्याच्यामुळे अतिपीठ पण नको, जास्त कांदा लागला पाहिजे असं. याच्या आधीच्या रेसिपीमध्ये मी झुणक्याची टाकलेली आहे. थोडं थोडंसं पाणी घालून छान असं हलवून घ्यायचं, ते सुट्टं होईपर्यंत थोडंसं झाकण मारून ठेवायचं. झुणक्याबरोबर भाकरी छान लागते, पण आम्ही आज चपातीच खाणार आहोत, तर मी झाकून ठेवलेलं आहे. तर सगळी कामं झाली, भांडी वगैरे घासून किचन वटा साफ केलेला आहे, दूध गरम करून ठेवलेलं आहे, मशीन लावून घेतलेली आहे. बाकीचं जे उरलेलं जेवण आहे ते आता मी फ्रीजमध्ये ठेवणार, अंथरुणं टाकून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. मोबाईल रिपेअर करून आणलेला आहे, त्याच्यामुळे 2 दिवस व्हिडिओ नाही टाकता आली. तर शुभरात्री, good night, take care, bye.